हॅलो, नमस्ते. कसे आहात? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. काल मी आमच्या एका कलीग सरांना भेटायला गेले होते. म्हणजे बरीच वर्ष झाली गाठ भेट नाही आहे का, म्हणजे मी पण हल्ली तिथे गावात नसते आणि ते पण असे बाहेर फिरत नाही. गेल्या वेळाही काही गेलं तरी तेव्हा कुठेही बाजारात ते हे भेटतील असं नाही आहे. म्हणून म्हटलं जाऊन भेटून येऊया. भेटून गेले की विचारलं, सर आहेत का? आहेत म्हणून त्यांचे रूममध्ये सुनेना बोट करून दाखवलं. मग मी गेले तिथे. सर बसा म्हणाले. म्हणाले, खूप बरं वाटलं बघा मॅडम, हल्ली कोणी मला भेटायला येत नाही. कोणी आलं तरी अशोक आहे का, आरती आहे का, त्यांना भेटायला येतात, मला भेटायला कोणी येत नाही. ही त्यांची तक्रार होती. आता हे बघा, हे सरांचं वय 80 आणि ह्यांचे बरोबरीचे कितीतरी लोक हे जग सोडून गेलेले आहेत. जे कोणी एका दोघं असतील त्यांना सुद्धा उठून ह्यांना काही भेटायला येण्याची क्षमता नसते. मग कोण भेटायला येणार? हे जनरेशन गॅप आहे, हे नॅचरल आहे. आता ह्यांचा मुलगा डॉक्टर आहे, सून पण काहीतरी नोकरी करते, त्यांचे ओळखीचे येणार, त्यामुळे सगळे त्यांना भेटतात, त्यांना भेटून जातात. ह्यांना भेटायला सुद्धा कोणी येत नाही. त्यामुळे खूप असा मला तिथे गेल्यावर त्यांचे बोलणे ना खूप वाईट वाटलं. म्हणजे खूप निगेटिव्ह झाले होते ते सर. म्हणताना मला वाटलं आपण एक व्हिडिओ करूया, आपण लोकांनी निगेटिव्ह होता कामा नये. त्यांच्याशी मी बरंच बोलले, बरंच सांगितलं, पण ते काही फार त्यांच्यावर परिणाम झाला असेल असं मला वाटलं नाही. का म्हणजे मुलगा सून काही काम असलं तर बोलतात, नाही ते नाही. जेवण त्यांचे रूममध्ये आणून दिलं जाते, तिथे ते जेवतात. त्यांचं जेवण झाल्यावर मोलकरीण ताट उचलून नेतीये. असं सगळं बघितल्यावर मलाही असा खूप आनंद वाटला नाही हो. खूप किती सगळ्यांना हवा हवा असणारा माणूस, एवढा उत्साही, सगळे लोक त्यांना काही लागलं तरी विचारणार, असं असताना खूप म्हणजे खूपच ते निगेटिव्ह झालेले दिसले मला. त्यामुळे मला वाटलं आज ह्याच्याबद्दल आपण एक व्हिडिओ करूया. म्हणजे चॅलेंजेस म्हणा, चॅलेंजेस ऑफ senior citizens. पहिली गोष्ट म्हणजे सगळेजण एक ना एक दिवस ह्या स्टेजला येणार आहेत. ती कोणी आपल्यापेक्षा किती यंग असतील, आता आपली मुलं असतील, नातवंड असतील किंवा आणि बाहेरचं कोणी, प्रत्येकाला हे चुकलेलं नाही आहे. म्हणजे आपल्याला हा काही अगदी काहीतरी वेगळंच झालेलं आहे असं नाही आहे. त्यामुळे first thing, it is a fact आणि हे आपण एक्सेप्ट करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फिजिकल चॅलेंजेस. आता ह्या वयाला काही लोकांना BP असेल, शुगर असेल किंवा काही असेल, मग आपण औषध व्यवस्थितपणे घ्यायला पाहिजे. नको मी आता औषध घेणार नाही, व्हायचं तर होऊ देत, असं म्हटलं की चालेल का? नाही चालत. त्यामुळे औषधं वगैरे व्यवस्थित घ्यायला पाहिजे, डॉक्टरांशी व्यवस्थित कॉन्टॅक्टमध्ये राहायला पाहिजे. आणि जेवण आता पूर्वीसारखं जेवत नसू आपण, पण जे काही हवे तर पौष्टिक चांगलं, हां, जे आपल्याला सूट होते तर पाहिजे ते डॉक्टरांना विचारा, ते सांगतील तसं अन्न पण घ्यायला पाहिजे. आणि वॉकिंग म्हणा, बाहेर जाता येत नसलं की ॲटलिस्ट रूममध्ये तरी तिथला तिथे तरी फेऱ्या मारता येतात. आणि असं काही मुलं काही एवढी वाईट असतात का हो? तुम्ही हॉलमध्ये जावा, चक्कर मारा, नातवंडांशी बोला, अंगणात फिरा, काही नको म्हणते कोणी. जरा आपणही समजून घ्यायला पाहिजे, आपणही जरा बदलायला पाहिजे असं मला वाटलं. नुसतं कोंडून आपण आपले रूम आणि कॉट झाला, कॉट नुसतं धरून बसला की एक ना एक दिवस कॉट आपल्याला धरून बसणार नाही. आपल्याला चालायला होते तोपर्यंत चालत राहायला पाहिजे. बाहेर जाता येत नसेल खोलीत चाला, घरात चाला, पण चालणं ठेवायला पाहिजे, बिलकुल थांबवायचं नाही. आणि इमोशनल challenge, मेंटल आणि इमोशनल, मी पहिल्यांदा म्हटल्यासारखं मलाच असं झाले असं नाही आहे. जगात प्रत्येकाला, प्रत्येक माणूस हे वयाला येणार. उलट आपण गॉडला thank you म्हणायला पाहिजे, देवाला. हां, मला अजूनही तू इथे ठेवलं आहेस, मी सगळं बघू शकतो. आणि मेन एक सांगू का, आपण आपल्याला वेगळं करायचं नाही. आजचं टेक्नॉलॉजी असेल, आजचं नवीन नवीन असेल काही, हे सगळं ॲटलिस्ट नातवंडांबरोबर मिसळा, बोला. आपल्याला अलिप्त करून ठेवू नका. तुम्ही अलिप्त झालात की काय होते, तुम्ही सगळं ते पूर्वीचे काळात राहता. हां, त्यांना हल्ली मोलकरीण 5,000 घेते म्हटलं की कुठलं काही मला थापा सांगतात, 50 रुपये असेल म्हणतात. अहो, 50 रुपयाला येते का आता? आता 5-5 हजार घेतात त्या बायका कामाला. पण हे आपण आपले खोलीतनं बाहेर आलं नाही, आपल्याला कशाचीच काही जाणीव नसली ते काय मग. म्हणून आपण जगापासून तोडून बसू नका, प्रेमानं वागा. नातवंड प्रेम करतात, मुलांशी असू देत, सुनांशी असू देत, व्यवस्थित. हे बघा, ज्ञान द्यायला जाऊ नका, I accept it. विचारलं तर सांगा, नाही ते at least in day to day ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घ्या. रोजचं पेपर वाचा, बातम्या बघा, आजूबाजूला बाग असली की बागेत जावा, देवळात जाऊन या, असं सगळं करत राहावा. त्याच्याशिवाय आपली ही यात्रा अगदी शेवटच्या क्षणापर्यंत चांगली असावी आणि ठीक असावी म्हणून त्याची आपणच काळजी घ्यायला पाहिजे. आता आपली काळजी घ्यायला आपले आई वडील नाही आहेत तिथे, लक्षात ठेवायचं. आपण लहान असताना आपले आई वडील सगळ्या गोष्टींची आपली काळजी घेत होते, आता आपणच आपली काळजी घ्यायला पाहिजे. आणि कायम पॉझिटिव्ह राहावा, मेंटली स्ट्रॉंग राहावा. हे झालं. आता पुढचं फायनान्शियल challenge. आता फायनान्शियली आपल्या आपण स्ट्रॉंग असलो की प्रश्नच नाही. आपल्याला पेन्शन म्हणा, आता हे व्यवस्थित खर्च करा. कोणाला काय द्यायचं असलं की द्या, तुम्हाला काही नवीन घ्यायचं असलं तरी घ्या. बिलकुल आयुष्यभर काटकसर केल्यासारखी आत्ता बिलकुल काटकसर करायची नाही. आपल्याला बसायला इझी चेअर घ्यायला हवं असं वाटते ना, इझी चेअर घेऊन टाका. काही आता किती दिवस मी वापरणार असा विचार करू नका. अहो, शेवटी कोणासाठी हे? आपल्यासाठीच आहे का नाही, हा विचार करा. हा आपण विचार करतो नाही माझ्यासाठी खर्च. आता माझेच का मावस नणदेचं सांगते, आता वारली ती. बडोदा बँकेत त्या अगदी senior ऑफिसर म्हणून रिटायर झालेल्या. त्यांना नंतर नंतर का नाही खूप उकडायचं म्हणताना मुलगा सून म्हणाले, तुमचे रूमला AC बसवून घेऊया.
म्हणताना AC बसव, यो नको, कशाला माझ्यासाठी खर्च करता. सून म्हणाली, काय तुमचे पैसे आहेत की तुम्हाला खर्च केले की काय बिघडलं. म्हणजे आपणच स्वतः तयार नसतो, आपण बाकीच्यांना नावं ठेवून उपयोगाचं नाहीये. त्यामुळे असं काही करू नका. स्वतःला गरज असते, स्वतःला जे काही हवं त्याला खर्च करूया. एक लक्षात ठेवा, आपण वर जाताना काही पैसे घेऊन जात नाही, ते सगळे इथेच सोडून जाणार. त्यामुळे आहे त्याचा उपभोग घ्यायला स्ट्रॉंग राहावा. आणि तुम्ही कित्येक वेळा मी म्हटलं वाईट वाटते, मी तर सरांना बघून मला खूप वाईट वाटलं. हे बिहेवियर्स कोणाकोणाचे चुकतात, काही काही बदल होतात, चुकतात म्हणत नाही मी, बदल होतात. एक म्हणजे आउटसायडर्स बिहेवियर, दुसरं फॅमिली मेंबर्स आणि स्वतःची स्वतःकडे बघायचं बिहेवियर. आता आउटसायडर्स मी म्हटलं तसं आलेले लोक सुनेशी मुलाशी बोलायला जातात, त्यांच्याशी काम असते, बोलतात जातात, ह्यांच्याशी कोणी चालायचंच आहे ते काय. हां, फॅमिली मेंबर्स हे बघा, आपणही फॅमिली बरोबर एकरूप होऊन राहिलं, आपल्याला होतात ती कामं म्हणा, त्यांना उपयोगी पडत गेलो की त्यांना पण आपली गरज आहे, त्यांना पण आपण हवं असतो. आपण नाही म्हणून आपण नुसतं आपले खोलीत जायचं, बिलकुल उठायचं नाही, जेवण आलं की जेवलं, तिथेच हात धुतला, झोपून टाकलं, नाही, असं करू नका ना. मिक्स व्हा, नातवंडांबरोबर खेळा, काही होते तर घरात मदत करा, जरा तुम्ही पण मिळून मिसळून वागा. टाळी कधी एकाच हातान वाजत नाही, दोन्ही बाजू त्याला कारणीभूत असतात. आणि सेल्फ बिहेवियर म्हणजे आत्ता आपण मुक्त झालोय, आता काही जॉबला जात होतो तसं वेळेला जायचं, अमुक करायचं काही नाही आहे. त्यामुळे जे ॲक्टिव्ह आहेत ते बिझी राहायचं. अगदी होत नसलं की मी काही करा म्हणत नाही, आपल्याला जे जमते, जे करता येते तर करत जायचं आणि बिझी राहायचं. म्हणजे सगळ्यांनाच आपण हवे हवेसं होतो. आणि स्वतः स्वतःवर प्रेम करा, हे फार महत्त्वाचं आहे. असं आपण राहिलो का नाही, आपण खूप आनंदी राहू असं मला वाटते. Have a good day.